सोने, एकच नंबर सजवलं. पप्पू दादा, आले की तुम्ही? पप्पू दादा, आता तुम्ही म्हटलं मले तुला कामावर ठेवीन म्हणून सोने, आता मी शाळेतून आलो की रोज येत जाईन मी कामावर. अरे सोने, तू काही टेन्शन नको घेऊ, आपली फिरस्ती गाडी आहे. आपण काय एका जागेवर काय गिरेकाची वाट पाहत? जिथे मार्केटची गर्दी असली तिकडे आपली गाडी. रोज येत जा कामावर. चला, बाकीच्या खुर्च्या हातराच्या राहिल्या, भात आणतो मी. आहे वहिनी खुश होऊन जाईन. सुलोचनाचा सोनू केलं तर. वहिनीनं सगळी आयडिया दिली, वहिनीनं पैसा दिला. सुलोचना नाव टाकलं असतं, वहिनी बी नाव टाकलं असतं, जमलं नसतं. मनीषानं भांडणं केली असते घरी. वहिनीले समजतेच. सोनू पाणीपुरी. आली नाही वहिनी अजून? कोणीच नाही आलं अजून? नाही नाही, टाईम आहे वाटते. अरे पप्पू दादा, खुर्च्या तर संपल्या. सोने, आता खुर्च्या नको आणू तू, उभ्यानच लोक उभे राहतात. येऊ दे पहिले, आल्यानंतर बोलू मग. सोने, कशी वाटून राहिली आपली गाडी? पण पप्पू दादा, सगळं काही बरोबर आहे, पण पाणीपुरीच्या गाडीवर पप्पू पाणीपुरी असं पाहिजे होतं, नाही तर आपल्या वहिनीचं नाव पाहिजे होतं, मनीषा पाणीपुरी. हे सोनू कसं काय टाकलं तुम्ही? सोने, तू रिकाम्या चौकशा नको करू, जाय कामं कर आपले. नाश्ता गिस्ता केला तयार? अरे हा, आता करतो. सोने, तुला काय माहित आहे म्हणा? हो माहिती, हिनं याच्यामध्ये आलू शिजू घातले वाटते. कर म्हणा तू, किती बी टोले घेतो, पण तुझ्या हातून उद्घाटन होतीन तर या नावाची मनीषा नको म्हणू तू. मोठी निघाली उद्घाटन करायला. आणि पप्पू पाहिनं काय म्हणते, नाही नाही वहिनी, तुमच्या हातूनच उद्घाटन करतो मी. कसे उद्घाटन करतात तिच्या हातून मी पाहतो. मनीषा, काय करून राहिली मनीषा तू? मी गंमत पाहून राहिली, कोणी काय करते कोणी काय करते तर. मनीषा, तू गंमत नको पाहू, हे आलू शिजले का पाय, खटे तयार केली मी. चल ना, पप्पू वाट पाहत असतील ना. मस्त तयारी कर मनीषा, मस्त ड्रेस घाल, नाही तर त्या लग्नातला लाचा घाल. चल मस्त तुझ्या हातून उद्घाटन करू पाणीपुरीच्या गाडीचं. नाही नाही, माझ्या हातून काय करता, तुमचा देर म्हणते ना, वहिनीच्या हातून करतो, तुम्हीच करा. नाही मनीषा, तुला सांगतो, एका माणसाच्या मागं एका स्त्रीचाच हात असते. तू आली म्हणून पाणीपुरीची गाडी लागून राहिली. मनीषा, तुला सांगतो मी, तू मला काही समज, पण नवऱ्याला मागं नको ओढू. पुढे चालले पुढे चालू दे, आणि तू साथ दे त्याले. माया म्हटलं नाही मनीषा.
सुलोचना ताई, तुम्ही मला शिकून राहिले? हाव, मी तुला शिकून राहिली, मोठी आव मी. चल पटपट तयारी कर, मी आईली बी सांगतो. चल बरं लवकर, पप्पू कल्ला करतील अजून, सगळे लोक येतील, आपणच नसले हजर काय म्हणतील अजून. चल मनीषा. नाही सुलोचना ताई, मी येत नाही. पप्पूचा फोन आला का मला? तुम्हाला फोन आला, तुम्ही जा. मनीषा, मला सांगितलं ना मनीषा सांग म्हणून, जा तुम्हीच जा. चल पप्पूले फोन लावतो, मनीषाला फोन लाव म्हणून. आजचा दिवस तरी चांगला गेला पाहिजे, उद्यापासून तर आहोत आपण. असे लोक किती किती त्याला आपण वटणीवर आणलं पण वटणीवर येत नाहीत. ते म्हणतात ना कुत्र्याचा शेपूट हेकोळत हेकोळत राहील. आता हे पप्पूला फोन करीन, मनीषाला फोन कर म्हणून, हिची आयडिया पाय. हॅलो, बोला वहिनी. पप्पू मॅट झाली का तुम्ही? बोला वहिनी, बोला वहिनी. तुम्हाला समजत नाही काय? आपल्याला आजचा कार्यक्रम एकदम साजरा करावा लागते, कोणाला डाऊट नाही आला पाहिजे आपल्यावर. मग तुम्ही मला फोन नका लावू ना, मनीषाला फोन करा एखादा, आणि माझ्या हातून उद्घाटन नका करू. आतापासून तिला डाऊटफुली करता का तुम्ही? आपला धंदा कसा चालेल मग? आपण सोबत कसं राहू? म्हणजे वहिनी मी समजलो नाही. पप्पू मी सांगतो तसं करा तुम्ही. मनीषाला फोन लावा आणि मनीषासोबत एकदम प्रेमाने बोला. उद्घाटन तुला करावं लागते, रागारागात बोललो मी वहिनीले, असं तसं तसं करून मनीषाचं मन जिंकून घ्या तुम्ही. आज मनीषा खुशी खुशीत आली पाहिजे पाणीपुरीच्या गाडीचं उदघाटन करायसाठी. पप्पू एक काम करा तुम्ही, हा फोन ठेवा आणि मनीषाला फोन लावा आणि तो लावा आईच्या मोबाईलवर. ठीक आहे वहिनी, पण याबरोबर लवकर तयारी करून वहिनी एकदम चांगली तयारी करता आणि मी आणलेली साडी ते घालता तुम्ही आज. ठीक आहे पप्पू, ठेवा ठेवा. काही समजून नाही राहिलं. पप्पू दादा निरा फोन फोन फोन, आता काय नाश्ता टाका हे समजून नाही राहिलं. चला आता जे आहे ते सर्वच नाश्ता बनवून घेतो मी. पाय पप्पू फोनावर फोन करून राहिला. मनीषा ये ना लवकर. पाय ना पप्पूचा फोन आला ना, चल ना, झालीच नाही का तयारी अजून? सुलोचना आली आली आई. आई काय झालं? मनीषा पप्पूच्या पाणीपुरीचं उदघाटन आहे ना ते तुझ्या हातून, आणि तू अजून काहीच तयारी नाही आहे? हे घे पप्पूचा फोन होय. आता काय म्हणते मला, मला माहिती आहे ना, हिनंच फोन केला ऐकून. दाखवा आई दे. हॅलो बोला पप्पू. मनीषा तू आली नाही अजून, झाली नाही का तयारी? आता तर तुम्ही मोठेपणा वहिनीला दिला ना, वहिनीला बोलवा ना चांगली तयारी करून आता उद्घाटन करायसाठी. मला त्याला फोन करून राहिले, पहिला फोन तर तुम्ही वहिनीलाच लावला. मनीषा कोण अशी करतो तू? माफी मागतो तुला वाटल्यास मी, माफ कर मला, तोही चुकलं असेल तर. आता नवरा बायकोच्या हातून उद्घाटन नाही करीन तर काय दुसऱ्याच्या हातून उद्घाटन करीन काय? लोक काय म्हणतील, अरे या माणसाला बायको नाही के? आला वाटते पप्पूचा फोन. सुलोचना पाहि ना पप्पूचा फोन आला, मनीषाने लवकर लवकर तयारी कर. ती तयारी झाली काय? आई आपलं कोणतं काम आहे? पहिले मनीषाचं काम आहे, आपण आहोत मनीषाच्या मागं मागं. हा सुलोचना बरोबर आहे ती. लवकर लवकर तयारी कर आणि लवकर लवकर आईसोबत चालली येतो. वहिनी येईन तर येऊ दे, नाही येईन तर नाही येऊ दे, तुझे काम आहे मनीषा पहिले.
ठीक आहे, आलीच मी. सुलोचना ताई, चला करा तयारी. पप्पूचा फोन आला होता, लवकर ये म्हणत. मनीषा, जाय बाई तू, आता मग काय काम आहे, जा ना तू आईसोबत जाय. एवढा जण काही कामाचे नाही आहेत. सुलोचना, कशी करून राहिली तू? एक एका जण रागा भरता काय? तो बिचारा रिकामा होता आता लगू, आता मार्गी लागला तर तुम्ही त्याला त्रास देऊन राहिला काय? नाही आई, आम्ही पप्पूला त्रास नाही देत, आम्ही पप्पूले पुढे नेऊ आई. मनीषा, लय बरं वाटलं ऐकून. जा पटपट तयारी करा, मी चलती होतो. शांतारामली बी घेतो शांतारामच्या घरून. चला या लवकर तुम्ही दोघी जणी. मनीषा, पाहून घे, आई बी किती खुश झाल्या. शंकर येते आता वावरातून. पाय, एक जण मार्गी लागला घरातला, सगळं घर जाग्यावर येते. मनीषा, पाहून घे, तू बी खुश झाली, दोन पैसे घरांनी कमाई येते. हा सुलोचना ताई, बरोबर आहे तुमचं. पा आता आपण दोघे मिळून सर्व करत जाऊ. हा हा, चल लवकर तयारी कर. मनीषा, मला माहीत आहे तू साधी भोळी आहेस म्हणून, तुला जर जरासा नेट लावला ना लवकर पटतं तू. पण इलाज नव्हता मनीषा, आम्हाला दोघाईले देर भाजईले सोबत राहायसाठी काही ना काही आम्हाला प्लॅन करावाच लागत होता मनीषा. या प्लॅनमध्येच आम्ही सक्सेस होऊन राहिलो, नाही तर आमचे सगळे प्लॅन फेल पडले मनीषा. चला आता मी बी तयारी करतो आणि मला दूर दूर राहिला की मनीषाला उमटून यायला पाहिजे. आजचं उद्घाटन एकदम चांगलं झालं पाहिजे. कुठून पैसे आणले काय आणले, मला तसं वाटते दिली मनीषाने पैसे, म्हणून तर पप्पूने पाणीपुरी लावली. जाऊ दे, शांतारामले बोलवून आणतो. नाही नाही, शांतीच्या घरात मी जात नाही, कोणाला तरी पाठवतो. सविता, झाली का तयारी? थांबा ना राजाजी, आलीच मी. सविता, चल ना लवकर, वेळ होते ना मग.
राजा, कुठे चालले रे तुम्ही दोघं जण?
आई, माझ्या मित्राच्या घरी फराळ करायला बोलावलं, दोघं जण या म्हणे. मग सविताले म्हटलं की चल आपण दोघं जण जाऊ. आई, लेकराले पाहिजे तू.
ठीक आहे राजा, जा तुम्ही दोघं जण, पाहते मी लेकराले. नाही, मला तर तिकडे जावं लागते पाणीपुरीचं हे लावलं पप्पून दुकान. बरं जाऊ दे, मी लेकराले घेऊन जातो, जा तुम्ही.
चला राजाजी. वा सविता, किती छान छान कपडे घातले तू, कधी आणले हे? आई, एकच नंबर कपडे आणले सविताले तू, ते माझ्या आवडीचे.
ओ राजा, मी नाही आणले, मला माहित नाही कोण आणले.
राजाजी, तुम्ही आंबे खा ना, गुटल्या खाली मोजून राहिले तुम्ही. चला.
<laughs> मै संधी हुशार झाली नवऱ्याले पाहू पाहू.
हा सविता, चल अशी राहत जाय माझ्यासोबत, मग एकदम मी खुश होऊन जातो. चल गाडी काढतो मी.
थांब थांब सविता, बापरे, कुठून शिकली सविता तू?
आई,
समोरचे माणसं पाहून आपण हुशार होतो आई. आजकाल लोकांना माहित आहे काय, माणसाले यूट्यूब पाहून, पिक्चर पाहून जे पाहतात नाही मोबाईलवर, टीव्हीवर, त्याले तसं घरात पाहिजे. माहिती आहे तुम्हाला सांगतो मी, यूट्यूबवर मोबाईलवर पाहतात ना त्याले एकदम इम्प्रेस होऊन जातात लोक त्या बायेवर, पोरीवर. मग त्याले असं वाटते घरातली हे काय कामवालीच बाई आहे, म्हणून आई ते असे वागतात. मी तर असाच निर्णय केला आई, आता एकदम फॅशनेबल राहायचं, नवरा एकदम इम्प्रेस झाला पाहिजे आई. काय करा माय, तुमचं दोघांचं तुम्हालाच पटलं बाई, जाऊ दे, तो खुश झाला ना बस झालं. सविता चल लवकर ये, आपण मग आणखी पार्क मध्ये जाऊ. आई समजलं, आयुष्यात मला कधी पार्क मध्ये नेलं नाही. झांबड झुंबड बाई असली त्याला असं वाटते काय नेतं इले, काय कोणत्या गोष्टीची व्हॅल्यू आहे. पण पाय आता तुमची सून मॉडर्न बनते आई, मॉडर्न. चला येतो आई, बाय. पाहिला मंडळी, जमानाच तसा झाला, आता जमान्यानुसार चला लागते. आता मै सून बी धडा शिकली बरं. पहा आता राजाला कसं खुश करते. तुम्ही बी तुम्हाला सांगतो मस्त मॉडर्न राहत जा, नाही आजकालचे नवरे काही बरे नाही आहेत. शांताबाई बरोबर सांगून राहिली ना की जास्तच सांगून राहिली?
शांताबाई कुठे गेली शांताबाई?
थांबा थांबा, कोणीतरी आलं वाटते. आली आली.
अ शांताबाई तू नाही गेली काय माय पाणीपुरी खायले?
माय बी शुभांगी, तू काय म्हणत होती? तू चालली काय पाणीपुरीचं उदघाटन आले?
शांताबाई तुझी ननद तिथे चौकात उभी आहे, मले म्हणे मग एवढं काम कर म्हणे, मी चालली होती तर तू माझ्या भावाला सांग म्हणे निरोप तेवढा, बोला आलो तुला पाणीपुरी खायले.
अहो माय बाई, बहिणीला याने शरम वाटली, निरोप दिला का त्यापाशी भावासाठी? भाऊ गेला वावरांदी.
शांताबाई तू नाही चालली काय?
वा वा चालली ना, मी नाता नातू आहे सोबत, मी बी चालली. सांगून दे वावरात गेले म्हणा. चला मी बी जातो पाणीपुरी खायले नातीले नाताले घेऊन. कुठे गेली माय सखूबाई? आवाज देऊन राहिली किती वेळची. ओ सखूबाई.
शांताबाई मी म्हणूनच आली, शांताबाईचा आवाज होय.
मी बोलवली आली माय, चलत नाही काय? जवाईने पाणीपुरीचं दुकान टाकलं ना, सासू जाता पहिला नंबर पाहिजे.
पप्पन दुकान टाकलं, आम्हाला काही बोलावलं नाही की?
पण चला ना तुम्ही, चला सखूबाई, जवायच्या ह्याच्याने आपल्याला सामील व्हाच लागते. मी आले ना तुम्हाला सांगण्यासाठी, मी चालली तर. सखूबाई मोहन कुठे गेला?
तो काय होय आला, चालला ना तो गावले आज, त्याची तयारी करून देऊन राहिली मी. शांता काकू बोला, कसं काय आले तुम्ही? मला बोलून घ्यायचं होतं, काही काम असतं माझ्यासोबत तर. मी तर आता फ्रीच होतो.
मोहन, तू एक नंबरचा भाऊ चांगला आहेस. भाऊ असा मोहन सारखा. मोहन तुला सांगतो, मी लहानपणापासून एवढं सुधरू शकले नाही राजाले, पण त्या 8 दिवसांनी बदल करून टाकला. आज तुझी बहीण लय खुश आहे, मी त्याच्यापेक्षा खुश आहे.
खरंच का शांताबाई?
हा सखूबाई, तेच तुम्हाला सांगायला आले मी. मी आज लय खुश आहे. माझ्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न आहे आणि ते सगळं झालं तुमच्या पोराच्या ना मोहनच्या ना. मोहन असा चक्कर मारत जाय, महिन्यातून 2 महिन्यातून आला की या जवायच्या इकडे, या जवायच्या इकडे, आई बाबाच्या इकडे. किती दिवसाचा तू आला नव्हता. पाय हे जवळ सगळे माजले होते. माझ्या पोरगा होय म्हणून काय सांगू तुले.
नाही नाही, तसं नाही शांता काकू, सुट्टीच नव्हती भेटली, आता येत जाईन ना, आता भेटते सुट्टी.
चल मोहन, उद्घाटन आहे, त्या जवाईने पाणीपुरीचा धंदा टाकला.
नाही शांता काकू, आज मला अर्जंट गावले निघायला लागते, इंटर्नशिपसाठी माझे क्लासेस सुरू होतात. आता एक महिना झाला मी दोघीच्या घरी चक्कर मारतो, तोपर्यंत तुम्ही यांना काळजी घ्यायले.
हा मोहन, मी घेतो. चला मग सखूबाई, करा पोराची तयारी, येतो मी.
खरोखर शांता काकू खूप चांगली बाई आहे. आई उभी नको राहू ना, डबा भर ना, बॅग भरली मी. चल चल लवकर लवकर चल.
ओवी ओजस चलता काय रे? नाही, हे लेकराने मग सांगितलं आम्ही येत नाही, आम्ही खेळतो. जाऊ दे, मला वाटते रस्त्यानं अजून इकडे तिकडे पाहतात, काही काही घेऊन मागतात, येणे घरीच राहू द्या. आपण चिंत्याचे बाबा आले की पाहतात त्याले. का रे चलता काय? चल, वाट पाहत असते मग ते आले नाही आले नाही. शकूना बैले जरा भेट द्यायला लागते ना, कशी मला पाहून तीळ पापड होते तर.
चल शुभांगी.
शुभांगी चल ना. पाय तुम्ही अशीच उभे आहे का दोघी जणी? मी तर सखूबाईच्या घरून बी आली निरोप देऊन.
काय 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 म्हणते, काय म्हणते मग सखूबाई? येतो म्हणते काय? शकुनाबाई मला म्हणत की मी ना शांती संग बोलत नाही, शांती अशी शांती तशी, आता बोलायली बी गेली. माझा टाइमपास करा किती वेळपासून. तसं नाही हो शुभांगी, आता कसं काम पडते सगळे संग. चल शांती. शांताराम नाही आला काय?
येतात वावरात गेले. चला आपण.
बापरे पप्पू, किती छान पाणीपुरी लावली. मनीषा खुश होईन, सोनं देईन पैसा देईन. मनीषा.
शांता काकू आल्या, बसा. सोन्या केला का सगळा नाश्ता तयार? हा, सगळा नाश्ता केला तयार. करा तुम्ही, काय तुमचं पूजा पाठ आहे घ्या करून. राजा दादा म्हणे येतो, वहिनी म्हणे येतो भाऊबीज करासाठी, पण अजून पता नाही यायचा. काय दादाले काय पैशाचा धाक पडला की कायचा धाक पडला की आठवण भुलला, आईले समजत नाही का मग? रिंकू वाट पाहत असेल म्हणून तयारी करून बसली, तयारी काढली तरी यायचा पत्ता नाही. जाऊ दे आता, येऊ दे कधी बी. मी फोनही करत नाही ना म्हणतही नाही या म्हणून ओवाळ्यासाठी. आता भावाले गरज नाही, बहिणीलाच गरज राहिली.
अरे बापरे, पप्पूनं मै नावही टाकलं. सुलोचनानं टाकता सोनू. आता पप्पू मले सोनू म्हणून आवाज देत जातील, सोनू वहिनी. पप्पू, मी राग भरली होती, मला माफ करा पप्पू, पण तुम्ही माझ्या हातून उदघाटन केलं, मला लय बरं वाटलं.
का रे बापू, मस्त दुकानाचं नाव होतं, काय टाकलं रे? दिसून तर नाही आलं फुलाच्या हारायच्या ना.
शांता काकू, मी सांगितलं होतं पप्पूले, पप्पू पाणीपुरी टाक जा म्हणून. ते म्हणत नाही मनीषा पाणीपुरी टाकतो. म्हटलं नाही, मनीषा नका टाकू, पप्पू पाणीपुरी टाक जा. पाहू दे पप्पू काय टाकलं.
मनीषा, पहिले तू पाणीपुरी खाय, मग पाहू आपण नावाचं. या मंडळी, पप्पूच्या गाडीवर पाणीपुरी खायसाठी.